नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. सकाळच्या वाजल्या तर ते आता साडेआठ. पोरं गेली शाळेत आणि रेशमाचं काय चाललंय?
काय नाही, मी धुणं धुवायला चालली होती. तात्या चपात्या लागते ते.
दोन धुवायला चालली होती होय.
ती बाजरी उपणायची ना, मग वार सुटले पडदेशीने उरकायचंय.
अस कुठे काय
का हो? <laughs> काहीतरी काम असेल त्याच्याशिवाय इतकं हसताय.
अशी सारखी पळती, अशी सारखी पळ पळाय मिठीच, तिची मिठीच बंद नाही. अशी गडबड गडबड सारखी गडबडीत असते. होय आहे,
लय बाबा गडबड.
तिच्या मागे लय गडबड.
काय सांगतो गडबडीला.
हं? आज काय भाकरी नाही, चपात्या काय भानगडे
चपात्या आणि तेवढा गॅस जेवढा
का गॅस काय केली भाजी?
शिज शिजली शेंग केली.
गवारीची शेंग होय. बर, गवारीची शेंग, वाव मस्त गवारीची शेंग केली. आईचा चाललाय स्वयंपाक. पोरांची शाळा सकाळी आठ ते अकरा आहे. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहेत त्यांना, कधी लागणार आहेत काय लागणार आहेत काय माहिती नाही. आणि कसं आहे, बरेच जण म्हणचाल की ही पाया काढून ठेवलाय, ही आता कधी भरायचं आहे? ही भरायचं आहे, लवकरच भरायचं आहे. विषय काय झालाय सांगतो तुम्हाला. हा का, हिथं आता ही एक खोली किचन मोठंची मोठं होणार आहे. आणि हिथं ही अजून एक आहे, तुम्हाला हे बी काय आहे ते नेमकंच कळेल. हिथं बाथरूम करायचं एक आंघोळीचं आणि उंच टाकी, म्हणजे मोठं धरलंय अं, आंघोळीचं. आणि त्याच्यात काय बघू आता कसं होतंय. उंच स्लॅबचं करायचं ही एवढा तुकडा का करायचा माहिती आहे का? स्लॅबचा त्याच्यावर टाकी बसेल. मग त्याच्यावर टाकी बसली तर विषय काय होईल माहिती आहे का? टाकी बसली तर अं, पाणी खाली बाथरूमला ह्याला, कारण उंच तर पाहिजेत ना, गरजच आहे ना. त्याच्यामुळे ती आता काय झालंय, कच आणावं लागेल, विटा आणावं लागतील आणि मग ही चालू करावं लागेल, सिमेंट आणावं लागेल. लगेच चालू करायचं म्हणलं तर कसं आहे, पन्नास साठ हजार रुपये खर्च आहे, इटाला पैसे लागणार ह्याला. आणि विषय काय झालाय, सरकारने दिल्यात पंधरा हजार रुपये, ती दिलं तर एक खातं आणि ती जमा झाल्या तर त्या दुसऱ्याच अकाउंटला. मी तर काही तुम्हाला खोटं नाही बोलणार, मी दिलं एक अकाउंट आणि झाल्यात दुसऱ्याच. आता ती पंधरा हजार रुपये त्यांचं जमा झाल्यात ना, ती कटच होऊन जाणार आहेत पैसे, ती काय आपल्या हाताला लागणार नाहीत. कारण ती थोडंसं दंडातून पेंडिंगमध्ये होतं थोडंसं विषय, मग त्याच्यावर मी व्यवहार करत नव्हतो. पण ते आता बट्ट्याबोळ झालाय की हो का, एकतर घरकुलाची गरज नव्हती, मी घेत नव्हतो, पण आता घेतलंय, जाऊन द्या. मी म्हणलं खरं जी गरीब आहे त्याला घरकुल द्या, त्यांना आधीच सांगितलं होतं मी तिथं ग्रामपंचायतमध्ये, पण तरी पण दिलंय, दिलंय तर दिलंय. आता ते कधी पाच सहा महिने चालणार आणि त्याचं पैसे किती येतात ते थांबा तुम्हाला दावतो. हो का, हे दिसतंय का? हो का, हे माझं नाव, पहिला हप्ता पंधरा हजार रुपये किती पैसे मिळणार आहेत. दुसरा हप्ता ज्योती पातळी म्हणजे पत्रा लेवल सत्तर हजार रुपये. तिसरा हप्ता तीस हजार रुपये छत पातळी पत्र्याला. आणि चौथा हप्ता पाच हजार रुपये. परत ते नव्वद मनुष्य दिन शौचालय सव्वीस हजार आणि अनुदान म्हणजे ती बारा हजार हे शौचालयाचं आणि कामगारांना सव्वीस, असं मिळून एक लाख अठ्ठावन्न हजार सातशे तीस रुपये येणार इथं. दोन लाख शहरात असतं, आपल्या इकडं खेड्याकडं एवढंच पैसे असतात. आता एवढ्यात काही पुरं होत नाही, लक्षात घ्या. पण विषय कसा आले आता पंधरा हजार तर बोंबाला गेलेत, आता ती परत जमा झालेलं किती कट होणार आहे तर मला माहिती नाही, पण बरंच पैसे कट होत्याला असा अंदाज आहे. कारण ती एक त्याच्यावर माझं पहिलं जुनं होतं एक लपड कुटाणा किरकोळ होतं त्याचंच आता किती दंडासहित ती कट होऊन जाते ते का काय जाऊ दे, फुकाट चाललेलं हो का असंच फुकाट जातात. आणि सरकारला माहिती त्याच्यामुळेच हे असले कुटाणं करते. ती बंद पडलेलेच खात्यावर जमा झाले आहेत, ती बी सगळ्यात महत्वाचं. ती खातं बंद होतं, त्या खात्याला झालं पाच सहा वर्ष बंद, म्हणजे त्याचा व्यवहारच केला नव्हता मी. आणि एकाच बँकेत झाली चार चुकून खाती खून झाली म्हणण्यापेक्षा ती झाली आता झाली झाली. ते पहिलं आंध्रा बँकेत कॉर्पोरेशन बँके होते, ते बी बँका सगळ्या विलिनीकरण त्यांचं झालं युनियन बँकेमध्ये, असं झालं मॅटर. असू दे, हाय आता पोरं येतील शाळेत ना, जेवण करतो. खरं ते चॅनलवरती आज एक मस्त मध्ये व्हिडिओ काढायचा आहे खटाखट टकाटक मध्ये. शेंग गट्ट झाली गट्ट झाली, इंग्लिश शेंग आहे पण गावरान नाही, इंग्लिश शेंग आहे.
इंग्लिश
मग मग काय ह्याला इंग्लिशच म्हणायचं ना, इंग्लिश शेंग मोठी
इंग्लिश इंग्लिश पटाडी पटाडी. हम्म.
ती नेवाळी शेंग निबळी.
नेवा.
ओकेच या चपातीन शेंग खायला खायचे किती थोड्या चपाती राहिले. म्हणजे मंजीला भूक लागली काय? होय का मंजू?
मग काय हं.
चपाती खाते गरम खाईल का आता?
गार टाकले.
जेवण बिवण खट्ट मध्ये. अगं कवा जेवती तू?
आम्हाला उपास आहे म्हण.
कसला उपास आहे?
चतुर्थी.
बघा तिला आली चतुर्थी.
तुम्ही जेवलाय ना मग बसा की गप आता.
अरे काय त्याला दूध बसती, सारखी पाण्यात खेळती तरी धुतीयस, गासती दगडाने. अरे पर काताड जाईन का.
काय तुम्हाला घेणं देणं आहे का हो? तुम्हाला काय करायचं असतं काय जणू?
मला नाही काय करायचं, पण रेशमा कसं असतं थोडस जरा नीटनीटकं वागावं,
हा मग. हा मी नाही वागत नीट नीट, तुम्ही वागताय का मग? बसा.
काय गरजच नाही ना.
मग तसाच मला ठेवायचा वय.
किती
चाळीस, सकाळी चाळीस त्रेचाळीस होते, आता असेल मग पस्तीस असेल.
लाव की चार्जिंगला, शाळेत ना आलाय, कपडे काढले पण चार्जिंगला गाडी काय लावली नाही. मला जायचंय बाळा, लाव चार्जिंगला.
कुठं जाता मग? मोकळ्यात हिंडायचं उगं कामानं धामाचं.
का काय तुला कुठं हँडल माझं मी
कुठं हिंडता? हो ना.
माझं हँडल कुठे बी ज्ञानेश्वरी
हा बाबा, मी दहा मिनिटं झालं फोन नव्हता घेतला तर वर झोपी गेली.
<laughs> असं ते झोपली, झोपून दे. मी चाललोय बारामतीला, आई झोपली इकडं, रेशमा इथं निवांत झोपली गेली. उन्हाचा बघा कूलर लावलाय, नेहमीच इथं काहीतरी चाललंय.
मला मला तर झोप सुद्धा येत नाही.
चावी बघ गाडी.
मी कुटीवरच जाणार आहे. मी चाललोय बारामतीला. डॉन, डॉनची खोली ही स्पेशल. होय डॉन? हा, असं कुटीवरच जाणार आहे मी आता. कुटीवरच निघालोय बारामती नॉनस्टॉप. सत्तर टक्के, सहासष्ट टक्के, सत्तर किलोमीटर जाणार असा विषय आहे. हाय जरा थोडस काम आहे. दोन मित्र जीवाला जीव देणारे भेटले तिथे. इकडून तात्या आमचा अमित, अमित कुमार शिंदे, इकडे बंडू पंत शिंदे. काय म्हणतो बंडू?
काय नाही बाबा, आलोय बारामती.
लईच ऊन कडक.
लय ऊन झाले.
हं? म्हणलं असता तर गेलो असतो की बारामतीला.
द्राक्ष होती, पोरं होती, पोरांना बी सोडलं.
असे का? तू कुठं चालला उन्हाचं?
चाललं मोटरांकडे.
मोटरांकडे थांबलो, गार उन्हाची सावली होती, बंडू दिसला म्हणून थांबलो.
हा.
आणि तात्या बी नेमका मागणे येत होता. ही दोस्त भेटले तर गोहवे. काय म्हणता?
नमस्कार.
नमस्कार. काय राव, तुम्ही लय व्हायरल झाला, त्याच्यावर परत काय भेटलाच नाही. आज योगा योगा असं द्या.
हा, बोला.
काही नाही, ही आमच्या दोस्तांचं ही तर नवीन मित्रांनो कॅफे झालंय. काय सिस्टीम आहे ही बरं? ही काय झालंय आता उन्हाचा टायमिंग आहे, संध्याकाळी ना असली गर्दीची असती ना. मग ही मशीन नवीन आणलंय तुम्ही, मला एक जणांनी सांगितलं, सायली मेत्रे.
ही हॉट कॉफीची मशीन आहे.
बर.
ह्याच्यात हॉट कॉफी आणि हॉट चॉकलेट बनतं.
हॉट चॉकलेट.
हा, आणि अं, हे कोल्ड कॉफीसाठी मिक्सर लागतो.
बर. बर.
आपला एक फ्रीज आहे, त्याच्यात हे थिक मिल्क हे असतंय.
बर बर बर.
अं, ही कोल्ड कॉफीच आहे. त्यात थिक मिल्क वगैरे टाकून घ्यायचं आणि मग अं, ह्याच्यावरती लावायचं असं.
हा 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 असं हा.
मग हे अशी कोल्ड कॉफी थंड पण आहे.
म्हणजे गरम बी आहे आणि थंड बी आहे, दोन्ही बी आहे म्हणायचं.
हा, दोन्ही पण आहे.
तुम्ही कुठलं?
इंदापूरचे.
मला वाटतं बारामतीत ही कुणाकडेच नसेल
ना, हा, मॉलमध्ये एक दोन ठिकाणी आहे.
ही का सिस्टीम?
हा, इथं या एरियात नाही.
बर. आणि हाय मित्रांनो, हे का इकडे बसायला ह्याला इकडे ही अशी जागा केलेली, गाळा वगैरे खुर्च्या बिडच्या हाय त्या. आणि पत्ता आहे ना इकडं सूर्यनगरी सिटी चौक हो का, इथं बेगवन असाच रोड जातो आणि तिकडून इकडं सासरवाडी हॉटेल हो का इथं आमच्या मित्रांचं. तिकडं जातानीच इथं हा तुम्ही एकदा फक्त भेट द्या. तीस रुपयापासून हा विषय सगळा हो का, एकदम स्वस्त मध्ये, काहीच विषय नाहीये. बघू एका दिवशी मी बी पोरांना घेऊन येईल, संध्याकाळच्या टायमाला येईल. मला बघा एक नळी सुद्धा दिली, सगळ्यात महत्वाचं. पिऊन बघतो. वा, हायला खरंच दिल खुश झाला की राव, म्हणजे एकदम असं भारी लागलं मित्रांनो. काय सांगायचं तुम्हाला, मस्त वाटलं बरं का. कॉफी बी पिलो मित्रांनो. हाय निघालोय, नक्कीच भेटू परत.
शंभर टक्के आले.
आणि हाय घरची फॅमिली घेऊन येईन एका दिवशी आधीमध्ये आलो तर. हा ब्लॉगिंग बी करतो आणि इंस्टाला I D माझी Ravi Shinde. हा हम्म. अ, काय म्हणता,
काय चाललंय पोटा पाण्यात?
चाललंय का? हे का इकडे वडापाव स्पेशल, भजी वडापाव असू दे. मस्त राहू, चांगला वास चाललाय. पण आता काय झालंय, आम्ही पेलो कॉफी. ह्यांना जाहिरातीची गरजच नाही. त्यांना कसं झालंय, भूक लागली की माणूस येत या, होय हाय का नाही? असू दे. झाली काम बिम बारामतीत सगळी. इथं बँकेत आलो होतो मित्रांनो. ही दोस्त इथं तर नमस्ते. खरात बघताय म्हणायचं व्हिडिओ.
हा हा
बर बर, असं द्या. ते इंस्टाग्रामला काय I D म्हणला?
अक्षय करा एक्केचाळीस.
बर, करतो फॉलो, नक्कीच करतो. Thank you, ओळख दिली.
ओके. हा
तावरे साहेब असले तर मित्रांनो सांगवीचं.
हा, काय नाही, निवांत आहे.
काय म्हणता तावरे साहेब? निवांत. बर बर, असं बघताय ना व्हिडिओ?
हो हो, बघतोय. ए फोटो, ए हात वर, ए हात वर.
हॅलो, हाय, नमस्ते. आमची दोस्त मंडळी मे मे भेटले दीदी मित्रांनो.
हाय न.
काय म्हणता?
काय ना बघा, निवांत.
इलेक्शन मध्ये आमची लय दाटगाठ पडायची, पण आता काय पडत नाही एवढ्यात.
हा हा हा
थोडं थांबा, ह्यांच्याकडे माझं एक काम आहे आणि हे करणार आहेत, कारण पोरच तशीच, ह्यांची टीमच तशी आहे आणि मला ह्यांची गरज आहे.
हा हा हो, मग काय.
आज योगच म्हणायचं, गाठ पडली, हाक मारली मी, लय बारीक ब्रेक दाबला जोरात. <laughs> असं ते बारामतीत का आलोय रे फिरत फिरत, नेमकं कुठे आले? मोठी गाडी आणली नाही कारण हिंडा येत नाही गल्ली बोळात.
हो, नाही, टू व्हीलर वर येतं ना.
हा, असं ते. हे बारामतीतला भिगवण चौक आहे आणि शिवजयंती मित्रांनो. ते बघा कशी तयारी चालली आहे. जय शिवराय मित्रांनो. बघा कसं ह्या साईडला के के ग्रुप तयारी चालली एकदम जंगी, एकदम बॅनर फिनर लावून खटाखट टकाटक मध्येच. असं द्या, पाहू शकताय तुम्ही. बघा केलेली आहे. जीवाला ताण लागली, ऊन लई, गार पाणी प्यावं म्हणलं. हिथं आलोय दाजी, धावतो दाजीचं तुम्हाला कारस्थान. हो का, प्यायचं पाण्याचं जिआर इकडे मांडले इथं. आणि हो का, येते हात धुणे, धन्यवाद. हात धुईचं पाणी जिआर मध्ये ठेवले, त्याला दुसरं कॅन्ड वापराव. हा हो का, हे आमचं दाजी जोरी वडेवाली. तीच पिलो आधी, काय सांगायचं तुम्हाला. हम्म. आह. बारामती, बारामतीहून थोडस पुढं आलं का नाही, भवानीनगरला रोड जातो, इथं सोनाई बिग बाजार आहे, त्याच्या समोरच हो का जोरी वाडेवाले. नादच करायचं नाही. हा, गरम काय देऊ गरम काय पहिलं निवांत.
काय बी थोडस आता उन्हामुळे जरा थोडं शांत.
ऊन ऊन म्हणजे असलं ऊन आहे आणि इथं इतकी गर्दी असते ना, टेम्पो काय केला पाहिजे काय जण. हो का, सगळं एकदम खाटाखाट टाकाटक मध्येच आहे, काहीच विषय नाही.
काय गाय व्हिडिओ काढे ना, काय होणार राव दाजी?
मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम झाला.
काय हो फोडला होय?
हा, माती गेली मोबाईल मध्ये.
काय राव, माती गेली का? म्हणतोय धंदा
काय थोडं उन्हाळ्यामुळे जरा स्लॅक आहे जरा.
उन्हाळ्यामुळे सगळे धंदे स्लॅक आहेत, फक्त आता गार ज्यूस, गारेगार रस, वडापाव सकाळ संध्याकाळ गरम गरम खायचं आणि नाश्त्याचं तीच टायमिंग असतं.
गार ज्यूस. हो, सकाळ संध्याकाळच गरमागरम. हो.
असं देवा या साईडला इकडं असं संदेश लिहिलं ते मस्त केलं हॉटेल पुढं वाढवलं ते.
हो, पुढे वाढायला.
ही आमच्या शिंदेवाडी ग्रामपंचायतीमध्ये आले मित्रांनो. मामा बघता का व्हिडिओ?
हा,
बघता म्हणलं की आत्ताच आले आले.
बघतोय राव.
कवा बाबा?
हा, कवा बाबा बघतोय.
हा कवा बाबा बघतो. असं द्याल तो ग्रामपंचायत मध्ये. ही ग्रामपंचायत आहे, इकडून ही असं आहे. अनिल हाय, आपण हाय, चाललंय कामकाज चाललंय. सरपंच नाही तर भाऊसाहेब बी नाही तर, पण काम जिथले तिथं होते ते सगळ्यात महत्वाचं, कुणाचं काही नडत नाही. आमचीच माणसं असल्यामुळं फाट दुसऱ्यांनी काय बी भेटते, ती लय महत्वाचा विषय होय. काय म्हणतो अनिल?
काय नाही चाललंय की आपलं काम.
चालतंय की. काय म्हणतो आपण?
बरं चाललंय सगळं कामकाज.
बरं चाललंय, बरं बरं. असं नाही हाय, माझं बी एक काम आहे, पण मी काय तुम्हाला सांगणार नाही. आलू बारामतीहून हिंडून मित्रांनो, परत पाटील आले ते दया पाटील. काय म्हणता पाटील?
काय नाही आलो तू गाठ घ्यायला.
तुम्ही म्हणसाल पाटील काय भानगडे? पाटलांचं चॅनल आहे आणि फेसबुकला बी त्यांचं कुस्त्यांचं हे जे व्हिडिओ असते तर हाय बऱ्याच जणांना झालंय माहिती.
हो,
त्यांना आज गुड न्यूज आहे, अभिनंदन करा सगळ्यांनी पाटलांचं फेसबुकला कंटेंट मॉनिटाईज ऑप्शन त्यांना आलेलं आहे. सहा महिना आम्ही वेट करत होतो पाटील बी मला रात्री आलं, अं, म्हणजे मला परवा दिवशीच आलं होतं, पण मी ते ऑन नव्हतं केलं, मी काल ऑन केलं आणि पाटलांना आज आलं, आज आलं या.
आज आले. तुमचा रात्री फोन आल्यावर काय बघितलं मी, पण नव्हतं आलं. आणि मगाशी दुपारी घरी आलो न थोडं पडलो होतो आणि मग बघितलं तर ती कंटेंट मॉनिटायझेशन पॉलिसी आलं सेटअप.
हा आज तर म्हणलं करू ऑन. आणि तुम्ही म्हणता ही काय भानगड आहे? तर कंटेंट मॉनिटाईज म्हणजे युट्यूबला कसं अर्निंग येतं मॉनिटायझेशन असल्यावर, तसंच त्या फेसबुकला बी सिस्टीम आहे, पैसे येतात
हा, पैसे येतात. फक्त फेसबुकला फोटोंचं, लाईव्हचं, रीलचं, स्टोरीचं सगळ्याचंच पैसे येतात.
आता, म्हणजे सगळ्याच चालू झालं ते आता, पण ती ज्याला देईल त्यालाच आहे.
हा हा, त्याला जे क्रायटेरियात बसतंय त्यालाच.
कंटेंट म्हणजे मॉनिटाईज म्हणजे जे कंटेंट व्हिडिओ स्वतःचा कंटेंट बनवून टाकन त्यालाच, गाण्यावलं ह्याच्यावलं चलत नाही.
हम्म. गाण्याला नाही कॉपीराईट येते त्याला.
आज हा असं आहे.
फक्त आपला आवाज आवाज आला पाहिजे.
आता म मला आलंय फेसबुकला बी येतं पेमेंट, नाही असं नाही, पहिलं बी पाटलांना बी येतंय, पण दो त्यांचं एक पेज आणि एक प्रोफाईल होतं, एकाला होतं आणि एकाला नव्हतं.
पहिले बी येत होतं. हा, त्या पेजला होतं, प्रोफाईलला नव्हतं. आता प्रोफाईलला पेजमध्ये कन्वर्ट केल्यामुळे त्याला बी येते.
मला बी तसंच आलं, माझ्याला बी एकाला होतं, माझं खरं तेच आलं.
नाही, आता दोन चार महिन्यात मला वाटतं जी इलिजिबल आहेत ना, क्रायटेरियात बसतात ना, त्या सगळ्यांना येणार दोन महिन्याच्या आत सगळं.
हो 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 हो
आता आपणच बघतोय चार पाच महिने त्याची वाट बघत होतो.
हो पाच सहा महिने फुकट कामं करत होतो आम्ही, पण असं नाही, फळ मिळतं, सब्र का फल मिठा होत आहे, हाय का नाही? सहा वाजल्यात आता मित्रांनो.
रेशमाचं चाललंय झाडून काढायचं, रेशमा चाललंय झाडून काढायचं. एकच गाय ठेवायची आणि ही वासरं सगळी विकायची. कालवडी ती कुणाला घ्यायची असल्या तर सांगा, यान घेऊन जा फुकट.
हम्म, फुकाटच म्हणलं पार. काय बोललं अहो ही तर पार अं, वा गुरु फुकाट देता का आणि काय करता आता?
काय काय अरे ह्यांना कोण घेत इकत?
बासकी दिली की कुणी नका घेऊन द्या.
अरे दान करा, दान दिल्याने दा दान येत
हम्म, गुरांचं कुठं दान असतं?
असतं की गाय दान करणे.
हम्म, हो असतं. बसा गप तुम्ही.
गाय गाय कधी ऐकून आहे, गावरान गाय माहिती आहे का?
गावरान नाही आपल्यात.
ही दोन आहे ती बघा, कोणाला पाहिजे असले तर जावं घेऊन. हो का, दोन आहे ती. ही ही बी कालवडच आहे, ही बी चांगली आहे. आणि ती एक गाय फक्त दुधापुरती ठेवायची, रेशमाच्या मड्याला लय कार होती, त्याच्यामुळं विषय तसा आहे का नाही रेशमा?
हो लय कार आहे मड्याला, काय सांगू तुम.
नऊ वाजले आता, झाली सगळ्यांची जेवण बिवणं मस्त मध्ये खटाखट टाकाटक मध्ये. उद्याच्याला खूपच व्हिडिओ आवडणार आहे तुम्हाला. उद्याच्याला मी एका ठिकाणी चाललोय, उद्याच्याला सांगतो नक्कीच उद्याच्या विलॉगमध्ये.
कुठं? मला पण यायचं. नाही सॉरी, मी कशी येऊ शकते त्यांच्यासाठी?
हां, नाही नाही येणार. Okay, bye bye, good night सगळ्यांना.